तेजस, मागणी काय आहे सांगा तुम्ही.
आमची मागणी अशी प्रत्येक वेळेस आम्ही सांगतोय की पत्रकार बांधवांना पण आम्ही सांगतोय की आमची मागणी विशेष वेगळी अशी काय नाही. गेल्या 7 दिवसापासून दादा उपोषणाला बसले, त्यामध्ये एकही लोकप्रतिनिधी, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, कुठलाही लोकप्रतिनिधी दादांच्या चौकशीसाठी जात नाही. दादांचं उपोषण कसं सोडून त्यांच्या मागण्या कशा मागण्या मान्य करून त्यांच्यापर्यंत तो अंमलबजावणीचा कागद असेल, हैदराबाद गॅजेट असेल, बाकीच्या इतर मागण्या असतील त्या कशा मान्य होतील आणि त्यांचं उपोषण कसं थांबेल ह्याचा प्रयत्न कोणत्याही लोकप्रतिनिधींनी केला नाही. त्याच्यामुळं ह्यांच्या नावाने बोंब मारण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठला पर्याय राहिला नाही. कारण दादांनी आम्हाला सांगितलं की शांत आणि संयमाची भूमिका ही आपल्याला शेवटपर्यंत घ्यायची आहे. त्याच्यामुळं आम्ही देखील दादांच्या नेतृत्वात काम करताना शांत संयमीच राहणार आहोत. आत्ताच 10 मिनिटापूर्वी आम्ही खासदार ओम निंबाळकरांच्या इथं आम्ही जाऊन आलो. त्यांची भूमिका आम्ही बघितली. त्यांची भूमिका काय, ओबीसीतून आरक्षण द्या अशी काय आम्हाला वाटत नाही. फक्त मुख्यमंत्री जे देतील त्याला आमचा पाठिंबा असेल एवढीच फक्त त्यांची मागणी आहे. याचा अर्थ सगळे सत्ताधारी सगळे विरोधक एका माळाचे मणी आहेत हे आज आम्हाला दिसून आलं. आणि ओमराजे कशा प्रकारे गरजवंतांचे खासदार आहेत हे देखील ते सिद्ध झालं. आणि तिथं आम्ही शर्ट काढले, इथं जर आम्हाला आमच्या मागण्या जर त्यांनी लवकरात लवकर कागद दिला नाही, जी काय मागणी असेल ती ओबीसीतून म्हणा, ओबीसीच्या बाहेर म्हणा, जर दिलं नाही तर आमचे राहिलेले उर्वरित कपडे निघतील आणि आम्ही इथून घरी जाताना आम्ही अक्षरशः आम्ही नंगा होऊन नागडं होऊन आम्ही आमच्या घरी परतणार आहोत. आमच्या भूमिका जर ह्यांच्या भूमिका जर ह्यांनी जाहीर केल्या नाहीत तर ह्या आमचं ह्यांना अल्टिमेटम असेल किंवा ह्यांना आमचं आव्हान समजावं, काय समजायचं त्यांनी समजावं. पण आम्हाला नम्रतेची विनंती आहे की तुम्ही तुमचं लवकरात लवकर 28 तारखेच्या आत ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्याची अंमलबजावणी करावी एवढीच विनंती आहे. कारण यांनी अंधारात दगड मारून 28 तारखेपासून आचारसंहिता लागू होईल असा एक अंदाज दर्शवला आहे. याचा अर्थ की दादांचं, मनोजदादांचं कुठेतरी खच्चीकरण करण्याचा ह्या सगळ्या सत्ताधारी विरोधकांचा प्रयत्न दिसतोय. आणि हे आम्ही एक कट्टर मराठा समाजाच्या मनोजदादांचा संघर्ष त्याचे कट्टर समर्थक म्हणून यांचा हा डाव उधळून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एक मराठा, अरे या सरकारच्या बैलाला, अरे या विरोधकांच्या बैलाला, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे.
राज्यकर्ते झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे,
अरे राज्यकर्ते झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे,
अरे राज्यकर्ते झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे,
अरे सत्ताधारी झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
सत्ताधारीच्या नावाने, विरोधकाच्या नावाने. अरे लोकसभा तो झाकी है,
विधानसभा अभी बाकी है,
अरे लोकसभा तो झाकी है.
विधानसभा अभी बाकी है.
राज्यकर्त्याच्या बैलाला, अरे विरोधकाच्या बैलाला, अरे मराठ्याला विरोध करणाऱ्याच्या बैलाला, अरे नाटकी पाठिंबा देणाऱ्याच्या बैलाला.
आमदार राणाजी सिंह पाटील यांच्या ऑफिससमोर सकल मराठा समाजाचे बोंब मारो आंदोलन सुरू आहे.
त्यांनी आम्ही त्यांना काय विचारलं, तुम्ही स्पष्ट सांगा, तुमची मागणी, तुमचा पाठिंबा आहे का? म्हणजे हां, मुख्यमंत्री जे निर्णय घेतील त्याला. अरे मुख्यमंत्री दुलवट ठेवा लागलाय, मग तू सत्ताधारी आहे का? नाही, विरोधक आहे. तुझी भूमिका काय पाहिजे? आंदोलकाची भूमिका तुझी पाहिजे. तू घेतच नाही भूमिका.
आयुष्यात गेले गोल.
त्याला एवढं बोललो मी तर फोनवर की मराठ्यावर म्हणलो का नाही?